आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गेल्या दोन दिवसांपासून हरवलेल्या मुलीचा मृतदेह आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास पोलीस मुख्यालयाजवळ असलेल्या विहिरीत तरंगताना दिसून आला आहे. योगेशनगर भागात राहणारी सीमा भगवान पाडळे, वय एकोणीस वर्ष असे या मुलीचे नाव आहे. एका महाविद्यालयात ती बी फार्मसीचे प्रथम वर्षाचे शिक्षण घेत आहे. दरम्यान सीमाचे वडील भगवान पाडळे यांनी एकतीस मार्च रोजी तालुका पोलीस ठाण्यामध्ये सीमा हरवल्याची तक्रार नोंदवली होती. त्या अनुषंगाने पोलीस तपासही करीत होते, परंतु आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास हा मृतदेह पाण्यात तरंगताना दिसून आला. पोलीस प्रशासनाच्या हद्दीत असलेल्या या विहिरीमध्ये तुडुंब पाणी भरून आहे. जमिनीच्या बरोबरीने पाणी आहे आणि त्या विहिरीला कठडे असल्यामुळे सहजासहजी बाहेरून काहीही दिसत नाही. आज सायंकाळी ही दुर्घटना उघडकीस आली आहे. दरम्यान तरुणीच्या या मृत्यूबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतदेह बाहेर काढण्यासाठी अग्निशमन दल, तालुका पोलीस तसेच खाजगी रुग्णवाहिकेचे सागर वाघ, अविनाश खंडागळे, अब्दुल गफार यांनी मदत केली. या प्रकरणाचा तपास तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी मदन गायकवाड हे करीत आहेत.
तिथं हजर लागेल तोपर्यंत बॉडी आम्ही घेणारच नाही.
त्यांचं म्हणणं आहे पी एस पी एस
आम्ही ती कंप्लेंट त्याच्यासाठीच केलेली आहे चर्चेची.
हा
नाही, ठीक आहे ना.
सरळ सरळ आम्ही फक्त आम्ही तुमच्या मनात काय जे आहे ना ते तुम्ही तिथे बोलू शकता पी I साहेबाला, डी.
तुमचं प्रोसिजर करा तुम्ही.